नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला वारंवार सांगत आहे, शेअर मार्केटमध्ये फायदा हा फक्त तुमच्या गुरुला होत आहे. म्हणजे जो इन्फ्लुएन्सर टेलिग्राम झालं, यूट्यूब झालं किंवा इंस्टाग्राम झालं किंवा फेसबुक झालं, अशा वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून स्वतःची रिच लाईफ दाखवून तुम्हाला त्या जाळ्यात ओढत आहे. नुकताच अवधूत साठे नावाचा जो एक इन्फ्लुएन्सर आहे, त्या इन्फ्लुएन्सरवर SEBI ने कारवाई केलेली आहे. जवळपास त्या व्यक्तीला सहाशे एक कोटीचा दंड हा SEBI ने ठोठावलेला आहे. तर तो का दंड ठोठावलाय याची मी तुम्हाला अगोदर माहिती सांगतो, त्यानंतर मी तुम्हाला सांगतो की बाबा कशा पद्धतीने तुम्हाला शेअर मार्केटमध्ये गंडवलं जातं. तर या व्यक्तीची पार्श्वभूमी सांगतो. ही व्यक्ती अगोदर मुंबईमध्ये एका चाळीमध्ये राहत होती. चाळीमध्ये राहता राहता त्या व्यक्तीने शेअर मार्केट शिकवणं चालू केलं. त्यावेळेस असा एक ध्येय डोळ्यासमोर ठेवलं की मला फक्त शेअर मार्केट काय आहे याबाबत लोकांना अवेअरनेस निर्माण करायचा आहे आणि लोकांना सांगायचं आहे की तुम्ही सुद्धा शेअर मार्केटच्या माध्यमातून करोडपती होऊ शकता. तुम्हाला काय करायचं आहे, माझा क्लास लावायचा आहे किंवा माझी मेंबरशिप विकत घ्यायची आहे. त्यानंतर मी तुम्हाला हळूहळू शिकवेन की कशा पद्धतीने तुम्ही शेअर मार्केटमधून लाखो रुपये कमवू शकता. तर हे झालं त्या व्यक्तीचं एक तुम्हाला जाळ्यात ओढण्यासाठी टाकलेलं जाळं. तर लक्षात घ्या, ही व्यक्ती स्वतः सहा कोटी रुपये लॉसमध्ये आहे. मग लक्षात ठेवा, जी व्यक्ती स्वतः सहा कोटी लॉसमध्ये आहे ती तुम्हाला शेअर मार्केटमध्ये करोडपती कशी बनवेल, कशी तुम्हाला ती प्रॉफिटेबल ट्रेडर बनवेल, ही पहिल्यांदा समजून घेण्याची गोष्ट आहे. त्या व्यक्तीने जवळपास जो एक त्यांचा एक ॲड येते बघा, इंस्टाग्राम, यूट्यूब किंवा जे तुम्ही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म मारता त्या प्लॅटफॉर्मवरती पाचशे रुपये तुम्ही त्यांचा एक I opener seminar attend करायचा असतो. त्या एका I opener सेमिनारच्या माध्यमातून ह्या व्यक्तीने जवळपास सहा कोटी रुपये कमवलेले आहेत. म्हणजे तुम्ही जर एखाद्या गव्हर्नमेंट अधिकाऱ्याचा पगार काढला ना पन्नास हजार रुपये, त्या व्यक्तीचं सहा कोटी रुपये कमवायला दोन आयुष्य जातील. ह्या व्यक्तीने अवघ्या तीन वर्षामध्ये I opener म्हणजे पाचशे रुपयाचा एक सेमिनार आहे, त्या सेमिनारमध्ये तुम्हाला फक्त एक नॉर्मल सांगितलं जातं की मा मी या व्यक्तीला सांगितलं होतं पाचशे रुपयाला हा शेअर्स बाय कर आणि एका वर्षामध्ये त्या शेअर्सची किंमत हजार रुपये झाली. एवढं ऐकण्यासाठी आणि स्वतःचा जो मास्टर क्लास आहे त्या मास्टर क्लासचं गुणगान गाण्यासाठी तुमच्याकडून पाचशे रुपये घेतले जातात. मग लक्षात ठेवा, सहा कोटी रुपये जवळपास या व्यक्तीने मास्टर क्लासेस सॉरी सहा कोटी रुपये जवळपास या व्यक्तीने एक एकदम या म्हणजे लक्षात ठेवा, सहा कोटी रुपये एकदम I opener सेमिनारच्या नावाखाली ह्या व्यक्तीने कमवले आणि जवळपास टोटल सहाशे एक कोटी रुपये टोटल फक्त या व्यक्तीने शेअर मार्केटचे क्लासेस विकून कमवले. म्हणजे मला तर वाईट त्यावेळेस वाटलं की ह्या व्यक्तीचा जो एक आस्था म्हणून प्रोग्राम आहे की त्या कोर्सची फी ही सात लाख रुपये आहे.
मग विचार करा की सात लाख रुपये एका महिन्यासाठी हा घेत होता आणि वारंवार सेबीच्या नियमांचं उल्लंघन होत होतं. म्हणजे सेबीचे आर एचे भरपूर सारे असे रेग्युलेशन्स आहेत का त्या नियमाच्या अंडर राहून तुम्हाला शेअर मार्केटच्या क्लासेस संदर्भात किंवा तुम्हाला शेअर मार्केट हा विषय शिकवायचा असेल तर तो शिकवायचा असतो. त्यामुळे मी तुम्हाला वारंवार सांगत आहे मित्रांनो की हे जे सोशल मीडियावरती जे गुरु आहेत की जे तुम्हाला शेअर मार्केट शिकवण्याचा प्रयत्न करत आहेत हे पूर्णपणे फ्रॉड आहेत. लक्षात घ्या, शेअर मार्केटमध्ये तुम्हाला एक लालच दाखवलं जातं. म्हणजे कसं की अशी लाईफ दाखवली जाते किंवा कलरफुल रूम दाखवली जाते, असे चार पाच सेटअप दाखवले जातात आणि त्या एका सेटअपवरती लाईव्ह दोन तीन लाखाचं प्रॉफिट दाखवलं असतं किंवा कुठं समुद्राच्या किनारी फिरायला चाललेलं असतात आणि चालू गाडीमध्ये असं दाखवलं जातं की मी आज फिरायला चाललेलो आहे तरी मी एक ट्रेड घेतलेला होता आणि जवळपास पन्नास हजार रुपयाचं प्रॉफिट झालेलं आहे. म्हणजे आपला आजचा फिरण्याचा किंवा जाण्या येण्याचा खर्च आपण काढलेला आहे. त्यामुळे आज निवांत जायचं, हे पन्नास रुपये आपल्याला घालवायचे आहेत आणि दिवसभरामध्ये आपल्याला एकदम चिल करायचं आहे. मग तुम्ही विचार करता की बाबा ह्या व्यक्तीची लाईफ किती निवांत आहे, हा प्रत्येक वेळेस कुठेतरी विमानाने प्रवास करतो, रेल्वेच्या फर्स्ट क्लास डब्याने प्रवास करतो, मॅकडी शिवाय कॉफी पित नाही, बर्गर किंग शिवाय पि पिझ्झा बर्गर खात नाही किंवा मोठमोठ्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जेवायला जातो, स्टे करतो आणि प्रत्येक वेळास अशा म्हणजे एकदम फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये ह्याच्यामध्ये एकदम रंगीबेरंगी सेन्स वापरून एकदम अशी रील बनवली जाते की बाबा ती व्यक्ती राजासारखं जीवन जगत आहे आणि राजासारखे दिवस त्या व्यक्तीवर फक्त शेअर मार्केटमुळे आलेले आहेत. परंतु ह्या मागं पार्श्वभूमी दुसरी असते. ही व्यक्ती काय करते, मी एक एक्झाम्पल देतो तुम्हाला. एखादा सोशल मीडियाचा इन्फ्लुएन्सर आहे जो तुम्हाला शेअर मार्केट शिकवतो, त्या व्यक्तीला समजा एक लाख फॉलो करत असतील, त्या एक लाख फॉलोअर्स मधल्या फक्त विचार करा एक एक टक्का एक टक्का पण सोडून द्या, फक्त पन्नास व्यक्तीने ह्या व्यक्तीचा क्लास विकत घेतला किंवा शेअर मार्केटचा क्लास विकत घेतला. एका क्लासची किंमत असेल ती दहा हजार रुपये, दहा हजार गुणिले पन्नास जवळपास पाच लाख रुपये होतात. मग ही व्यक्ती दर महिन्याला पाच लाख रुपये कमवते, म्हणजे वर्षाला झाले किती, साठ लाख रुपये. मग काय अडचण आहे की दहा ते बारा लाख रुपयाची स्कॉर्पिओ घ्यायला, काय अडचण आहे की बाबा त्यातले दोन तीन लाख रुपये फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये खर्च करायला, काय अडचण आहे त्यातले दोन तीन लाख रुपये ब्रँडेड कपडे वापरायला, महाग महागडे मोबाईल वापरायला. मग हाच जो क्लासेस विकून आलेला पैसा असतो ना, तो पैसा स्वतःची वेल्थ क्रिएट करण्यासाठी वापरला जातो, स्वतःचे शौक पूर्ण करण्या करण्यासाठी वापरला जातो, महाग महागडे गॅजेट घेतले जातात आणि तेच गॅजेट घेताना पैसे मोजले जातात आणि त्याची एक रील बनवली जाते की बाबा काल माझं दोन लाखाचं प्रॉफिट झालं होतं, त्या दोन लाखाच्या प्रॉफिटमधनं मी हा आज ॲपलचा ॲप आयफोन सिक्स्टीन एक लाख रुपयाचा मोबाईल कॅश विकत घेतलेला आहे.
मला सांगा, सोशल मीडियावरती तुम्ही ज्या व्यक्तीला फॉलो करता, कधी त्या व्यक्तीचं बँक बॅलन्स चेक करायला गेलाय का? कधी त्या व्यक्तीने सोशल मीडियातून म्हणजे असं दाखवलंय का, बाबा बाबा मी तुम्हाला माझं हे स्टेटमेंट आहे आणि हे बँकेच्या स्टेटमध्ये मला एवढा एवढा पैसा आलेला आहे? कारण ते दाखवणार नाहीत. प्रायव्हसीच्या नावाखाली तुम्हाला गप्प बसवणार आणि सांगणार की बाबा ती पर्सनल गोष्ट आहे, ती मी तुम्हाला दाखवू शकत नाही, जर तुला दाखवायचं असेल तर ऑफिसला ये. आणि जर ऑफिसला गेलं तर तुमच्यावर दमदाटी केली जाते आणि नाही नाही ते आरोप लावले जातात आणि तुम्हाला तिथनं हाकलून दिलं जातं. लक्षात ठेवा, तुम्ही एखाद्या सोशल मीडियाच्या इन्फ्लुएन्सरला फॉलो करत असाल, त्या व्यक्तीच्या रीलमध्ये असं आलं की बाबा मला आज दहा लाखाचा प्रॉफिट झाला आहे, तर ते चेक करण्यासाठी तुम्ही त्यांच्या कमेंट बॉक्समध्ये गेला तर तुम्हाला अशा असंख्य कमेंट दिसतात की त्यांच्या फेवरमध्ये केलेल्या असतात. तर लक्षात ठेवा, हे त्यांचेच फेक अकाउंट असतात. त्यांच्याच फेक फेक अकाउंटवरनं त्यांनीच स्वतः कमेंट केलेले असतात की बाबा सर तुमच्यामुळे माझा लॉस रिकवर झाला, की सर तुम्ही माझ्या आयुष्यातील खूप मोठे गुरु आहात, तुमच्यामुळे मला दर महिन्याला एक लाख रुपये प्रॉफिट होत आहेत, किंवा मार्केटची किंग म्हणजे तुम्ही आहात, किंवा मार्केटमध्ये एकच बादशाह आहे ते तुम्ही आहेत. अशा वेगवेगळ्या कमेंट केल्या जातात ज्याने तुमच्या अंगामध्ये एक एनर्जी निर्माण होते की आपल्याला ह्या व्यक्तीकडे क्लास लावायचा आहे. परंतु लक्षात ठेवा, हा पूर्णपणे एक षडयंत्र असतं तुम्हाला त्या जाळ्यामध्ये ओढण्यासाठी. लक्षात ठेवा, शेअर मार्केटमध्ये सध्या इतक्या मोठ्या प्रमाणात फ्रॉड चालू आहे, तुम्ही विचार सुद्धा करू शकत नाही. कारण आपली तंत्रज्ञान इतकं पुढे गेलेलं आहे ना की या तंत्रज्ञानाचा पुरेपूर वापर हे फ्रॉड लोक घेत आहेत. हे काय करत आहे, जे सोशल मीडिया जे शेअर मार्केटचे जे थर्ड पार्टी ऍप्लिकेशन आहेत ना, सॉरी म्हणजे जे डिस्काउंट ब्रोकर आहेत ना, एंजल झालं, झिरोधा झालं, अपस्टॉक झालं, एम स्टॉक झालं, किंवा हे बँकिंगचे सोडून जे अदर ऍप्लिकेशन आहेत ना, डिस्काउंट ब्रोकर म्हणतात त्याला, तर ह्यांचे डमी ऍप्लिकेशन आलेले आहेत. डमी ऍप्लिकेशन म्हणजे काय, ओरिजिनल ऍप्लिकेशन सारखंच एक थर्ड पार्टी ऍप्लिकेशन बनवलं जातं आणि त्या ऍप्लिकेशनचा वापर करून तुम्हाला खोटं प्रॉफिट दाखवलं जातं. म्हणजे पोझिशनल एकदम ओरिजिनल दिसणार. बँक निफ्टीचा समजा तेवीस हजार पाचशेचा कॉल घेतलेला असेल तर सेम तो कॉल आणि सेम ट्रेंड असतो, फक्त तुमचं प्रॉफिट तिथं एक लाख दीड लाख दाखवलं जातं. ते फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी असतं की बाबा रील काढण्यापुरतं असतं की बाबा की आज मला दोन लाखाचं प्रॉफिट झालेलं आहे. ते रील शूट झालं, शूट झाल्याच्या नंतर तो सेटअप बंद केला जातो, एक मस्तपैकी एडिटिंग वगैरे वगैरे केलं जातं आणि सोशल मीडियावर ट्रेंडिंग सॉन्ग लावून पोस्ट केलं जातं, जेणेकरून तुमच्यासारखे जे मासूम लोक आहेत ज्यांना शेअर मार्केटमध्ये कशा पद्धतीने फसवेगिरी होते ते माहीत नसतं, नवीनच शेअर मार्केटमध्ये असता, तुम्ही कुठे जॉब करत असाल किंवा आई वडिलांकडून मित्रमंडळीकडून यांच्या रील बघून थोडेफार पैसे गोळा करता की बाबा लाख रुपये मी आज यांच्याकडून घेईन, या व्यक्तीचा वीस हजार रुपयाचा क्लास लावेन, ऐंशी हजार रुपये शेअर मार्केटमध्ये टाकन, या सरांची एक महिन्यामध्ये स्ट्रॅटर्जी शिकन आणि सांगितलेल्या स्ट्रॅटर्जीनुसार काम करन, काम केल्याच्या नंतर जवळजवळ एक लाखाचे दोन लाख रुपये पुढच्या महिन्यात बनवीन, मित्राचे आई वडिलाचे ज्यांचे काही उसने घेतलेले आहेत त्यांचे पैसे त्यांना देऊन टाका, असा तुमच्या मनामध्ये विचार असता. परंतु होतं उलटच की ते ऐंशी हजार हळूहळू तुमचे झिरो होतात, मग तोच लॉस कव्हर करण्यासाठी अजून तुम्ही कुठून तरी लाख रुपये घेऊन येता परत ती स्ट्रॅटर्जी होते, परत एक दोन महिन्याचा हा खेळ चालतो, परत ते एक लाख रुपये जातात, तुमच्यावरती एक लाख रुपयाचं कर्ज होतं. मग हेच कर्ज नील करण्यासाठी तुम्ही काय करता, अजून वेगवेगळ्या ठिकाणाहून कर्ज काढून शेअर मार्केटमध्ये टाकता. परिणामी तुमचा एक लाखाचा लॉस कसा पाच लाखावर जातो ते तुम्हाला सुद्धा कळत नाही. मग नंतर न कळतं की बाबा कशा पद्धतीने तुम्ही फसला गेलेला आहे. त्यानंतर एखादा अवधूत साठेसारखा फ्रॉड सोशल मीडियावरती एक्सपोज होतो, त्यानंतर न तुम्हाला कळतं की आपल्यासोबत सुद्धा अशा पद्धतीचा स्कॅम झालेला आहे. जर मी त्यावेळेस सावध झालो असतो तर आत्ता माझ्यावरती पाच लाखाचं कर्ज नसतं. त्यामुळं मी तुम्हाला वारंवार सांगतोय मित्रांनो, सोशल मीडियावरती जे दाखवलं जातं ते पूर्णपणे खरं नसतं. त्यातली त्यात हे शेअर मार्केट जे जे सांगत आहेत ना की आम्ही लक्झरी लाईफ जगत आहे किंवा ही दहा लाखाची गाडी मी शेअर मार्केटच्या जीवावर घेतली आहे, आज मी एक लाख रुपये कमवलेले आहेत किंवा शेअर मार्केटच्या जोरावरती मी या विमानाने बसून दुसरीकडे गेलेलो आहे, अशा वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला चुत्या बनवण्याची कामं चालू आहेत सध्या. मित्रांनो, मी तुम्हाला तळमळीने सांगतोय की ह्या शेअर मार्केटच्या नादी लागू नका. शेअर मार्केट नक्कीच जुगार नाहीये, हे इन्व्हेस्टमेंटचं साधन आहे. म्हणजे कसं की तुमच्याकडे चार दोन लाख रुपये असतील, ते तुम्हाला दोन ते तीन वर्षात लागत नसतील तर लॉंग टर्मसाठी तुम्ही एखाद्या चांगल्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. हा शेअर मार्केटचा योग्य वापर आहे. पण हे गेलं की तुम्हाला Nifty, bank Nifty, index trading अशा वेगवेगळ्या पद्धतीने चुत्या बनवायची कामं करतात आणि स्वतःचा क्लास विकतात दीड दमडीचा, की ज्याची एकदम पाचशे रुपयाची सुद्धा व्हॅल्यू नसते. त्यामुळे असल्या मूर्खांच्या नादी लागून स्वतःचं वाटोळं करून घेऊ नका. मी तर सांगेन तुम्हाला लॉंग टर्ममध्ये इन्व्हेस्टमेंट करा आणि जे तुम्ही जॉब करताय, वडापावचा गाडा आहे तुमचा किंवा बिझनेस आहे, शेती करताय, आपापल्या क्षेत्रात पुढे चलत राहा. या हरामखोर लोका-, लोकांच्या नादी लागू नका. ही एक ट्रेडिंग व्यवस्थेला लागलेली कीड आहे, ही कधीही मारणार नाहीये. त्यामुळं स्वतःहून जागे व्हा आणि असल्या नालायक लोकांच्या नादी लागून स्वतःवर कर्जाचा डोंगर उभा करून घेऊ नका. मित्रांनो, मी या माझ्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून शेअर मार्केटच्या संदर्भात किंवा आपले महाराष्ट्रातील नेते कशा पद्धतीने आपल्या महाराष्ट्राला, देशाला लुटत आहे या संदर्भात अवेअरनेस करण्याचा प्रयत्न करत आहे. जर माझी दिलेली माहिती तुम्हाला प्रेरणादायी वाटत असेल किंवा माझ्या माहितीतून तुम्हाला तुमच्या ज्ञानामध्ये थोडाफार बदल होत असेल, भर पडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमचा एक अभिप्राय नोंदवा की कशा पद्धतीने तुमच्यासोबत किंवा तुमच्या मित्रासोबत कशा पद्धतीने फ्रॉड झालेला आहे. मी नक्कीच त्याच्यावर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद मित्रांनो.